नमस्कार, मी दिनेश. गुहागर मुक्कामच्या शेवटच्या दिवशी मी संध्याकाळी गुहागर शहराच्या पुरातन श्री व्याडेश्वर मंदिरात दर्शनासाठी निघालो. चिपळूण गुहागर रस्त्याला गुहागरच्या अलीकडे मोडका आगार बस स्थानकाहून गुहागरसाठी डावीकडे वळालो. मोडका आगारापासून दहा मिनिटांनी गुहागरमध्ये प्रवेश केला आणि वाटेतच गुहागरचं बस स्थानक लागलं. बस स्थानकासमोरच काही पावलांवर श्री देव व्याडेश्वराचं मंदिर आहे. सुरुवातीला बाहेरूनच मुख्य मंदिर आणि प्रवेशद्वार पाहिलं आणि मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केला. प्रवेश केल्यावर आधी श्री विष्णूंचं वाहन गरुड व श्री रामांचे परमभक्त हनुमंताचं दर्शन घेतलं. हनुमंतासमोरच सूर्यनारायणाचं मंदिर आहे, तर गरुड मंदिरासमोरच दीपमाळ आहे. दीपमाळेपुढे भव्य नंदी आहे, त्यासमोरच मुख्य मंदिर आहे. मुख्य मंदिराचा सभामंडप खूपच प्रशस्त आहे. तसेच मुख्य गाभाऱ्यात थोडं खाली व्याडमुनींनी स्थापन केलेलं शिवलिंग आहे. मंदिरातून दर्शन घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घालायला निघालो. प्रदक्षिणा मार्गात गणपती, अंबिका माता, लक्ष्मीनारायण, हरिहर शास्त्री दामले यांची समाधी इत्यादी छोटी छोटी मंदिरं देखील आहेत. या मंदिराचा सविस्तर व्हिडिओ आणि सविस्तर माहिती जाणून घ्यायची असल्यास त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. तसेच ही रील आवडल्यास नक्की शेअर व सेव्ह करा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा.